Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथे लोकनेते राजाराम बापू पाटील जयंतीनिमित्त ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा आणि छत्री वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले आणि जयंत दारिद्र्य निर्मूलन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजाराम बापू साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील, राजाराम बापू बँकेचे चेअरमन शामराव पाटील, साखर कारखान्याचे संचालक रघुनाथराव जाधव, बबनदादा थोटे, जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, आष्टा पीपल्स बँकेचे चेअरमन दिलीप वग्यानी, दूध संघाचे संचालक संग्राम फडतरे, वाळवा तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष संग्राम जाधव, विशाल शिंदे, रामचंद्र सिद्ध, विजयबापू पाटील, संजय बापू पाटील, जगन्नाथ बसवडे, के ए माने, अनिल पाटील, वरदराज शिंदे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी आमदार जयंतराव पाटील, युवा नेते प्रतीक पाटील यांच्या हस्ते लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर ॲम्ब्युलन्स लोकार्पण आणि छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थितांचे स्वागत आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांनी केले. Swarajya Marathi news चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा.
दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन.